Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
आज दिनांक 3/10/2024 रोजी राळेगाव तालुक्यातील बोरी या गावी अद्भुत चमत्कार देवीने दाखवलेला आहे. तर म्हणजे सकाळी सडा सारवण करण्याकरता एक महिला, बोरी येथील महिला सड्यासाठी शेण आणण्यासाठी गेली असता त्या शेणामध्ये चक्क देवीने आपलं रूप दर्शन दाखवलेलं आहे आणि त्या शेणामध्ये नारळ मिळाला आहे. त्या नारळाला चक्क डोळे आहे, चांदीचे डोळे आहे. त्यामुळं या गावात एक अद्भुत चमत्कार देवी अवतरली असं आपल्याला दिसतंय. आणि गावाच्या खूप गावात बघण्यासाठी गावाची गावकऱ्यांनी गर्दी केलेली आहे. त्या संदर्भात आपण ज्यांच्या घरी ज्या महिलेला हे देवी सापडली, नारळ सापडलं, त्या संदर्भात त्या महिलेला विचारू. ताई, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला कसं सापडलं हे सांगा.
अंजली प्रेम बावणे. मला शेणामध्ये सापडलं. मी शेण आणायला गेली होती सड्यासाठी, तर ते मला नारळ माझ्या हातामध्ये आलं, तर त्याला सोन्याचे चांदीचे डोळे होते.
त्यांनी सांगितलेलं का मी सड्यासाठी शेण आणण्यासाठी गेली होती, त्यामुळे मला बालटीत कालवत असताना शेण मला हातात नारळ आलं आणि त्या नारळाला चांदीचे डोळे आले. म्हणजे जेणेकरून जगदंबा माता या गावात प्रगटली असं या ठिकाणी दिसत आहे. खरंच या एक अद्भुत चमत्कारासाठी पूर्ण गावकरी आणि परिसरातील मोठे भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला येत आहे. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद मागुरे.